rajthackeray म्हणाले होते, दुसऱ्याचं पोर कडेवर खेळवणार नाही, आता सभा घेऊन कोणाचं पोर खेळवणार? ठाकरे गटाचा सवाल. मुंबईच्या दादरमधील शिवाजी पार्कात नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांची सभा होणार आहे. या सभेवरून शिवसेना ठाकरे गटाने राज ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. शिवतीर्थावर सभेसाठी सतरा तारखेला मनसेनं अर्ज केलाय. शिवतीर्थावर ही सभा घेऊन राज ठाकरे कोणाची पोरं कडेवर खेळवणार आहेत, कोणाच्या लग्नाच्या वरातीत राज ठाकरे आणि मनसे नाचणार आहे, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी शिव निशाणा साधलेला आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. अनिल परब म्हणाले, राज ठाकरे यांनी सांगितलं होतं की मी इतरांची पोरं कडेवर खेळवणार नाही, मग आता तर उमेदवार त्यांचा नाहीये तर शिवतीर्थावर सभा कोणासाठी घेणार आहेत? आम्ही ज्या दिवशी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला त्या दिवशी आम्ही महापालिकेकडे शिवतीर्थ आम्हाला सभेसाठी मिळावं यासाठी अर्ज केला आहे. सगळं काही रेकॉर्डवर आहे. आम्ही रस्त्यावर सभा घेणार नाही. आम्हाला आमची स्वतःची पोरं आहेत. बावीस पोरांसाठी आम्ही शिवतीर्थावर सभा घेत आहोत. जर शिवतीर्थावर सभा घेता आली नाही तर इतर आम्ही बीकेसी आणि इतर जागांचा विचार करू.
त्यांनी तर सांगितलंय मी दुसऱ्या कोणाचं पोर माझ्या कमरेवर खेळवणार नाही. आता जर सभा घेणार असेल तर कोणाचं पोर ते खेळवणार आहेत हे बघावं लागेल. त्यांच्या पक्षाचा तर एकही उमेदवार नाहीये, मग कोणाच्या पोरासाठी कोणाच्या लग्नाच्या वरातीत ते नाचणार आहेत? या सगळ्या गोष्टी आता बघाव्या लागतील आणि त्याच्यासाठी ते आटापिटा करणार आहेत का?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.